यांना जो कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे तो बेकायदेशीरपणे. तुम्हाला सबलेट करता येतं का? हे दुसऱ्या कंपनीला दिलेलं आहे, त्या कंपनी तुमच्याकडून मंजुरी घेतलेली आहे का?
त्या आज बैठकीमध्ये तोडगा निघून त्या संबंधित कंपनीने येत्या 20 सप्टेंबर 2025ला त्यांचं थकलेलं जे भुगतान आहे ते देण्याचं ठरवलेलं आहे आणि तसेच त्यांना कामावर देखील घेऊ असं देखील लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे.
दीपनगरमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याने रे आईची भाषा वापरली किंवा एखाद्या कर्मचाऱ्यावर अन्याय केला तर आम्ही त्याचे 12 वाजवल्याशिवाय राहत नाही. राजू भाऊने जी युनियन खोललेली आहे ती एखाद्या गरिबावर अन्याय झाला नाही पाहिजे याच्यासाठी खोललेली. आणि खरोखरच इथे जे 14 कामगार होते त्यांना 2-2.5 महिन्यापासून पगार देत नव्हते हे लोक, ठेकेदार लोक. तर आम्ही आज आंदोलन करणार होतो. पहिले संबंधित अधिकाऱ्यांशी भेटलो तर राजू भाऊंनी जे त्यांच्याशी बोलले तर तोडगा निघाला आणि ते पगार द्यायला तयार झालेले आहे. म्हणून आम्ही आंदोलन थांबवलेले आहे. आणि याच्या पुढे जर दीपनगरमध्ये कोणत्याही अधिकाऱ्याने रे आईची भाषा वापरली किंवा एखाद्या कर्मचाऱ्यावर अन्याय केला तर आम्ही त्याचे 12 वाजवल्याशिवाय राहत नाही. आणि राजू सूर्यवंशी जे भाऊ आहे आमचे, हे इथे नेहमीसाठी युनियन तयार केलेली आहे त्यांनी आणि आमचं कार्य आता नेहमीसाठी इथेच हाफिस बी तयार करणार आहे आम्ही. आमचं कार्य चालूच राहील.
या ठिकाणी मी सांगू इच्छितो की भेल कंपनीच्या अंतर्गत SSC limited कंपनीची जी एजन्सी आहे तिने SSV या कंपनीला जो ठेका दिलेला होता सिक्युरिटी पुरवण्याचा, त्या सिक्युरिटीच्या एजन्सीमध्ये एकूण 14 कामगार कार्यरत होते. ते रात्रंदिवस आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्यासाठी त्या कंपनीमध्ये काम करत असताना त्यांना अचानक कामावून बंद करण्यात आलं आणि 2 महिने 18 दिवसांचा जो पगार थांबवला गेला होता तर त्यासाठी ते वनवन भटकत होते. तर ज्यावेळेस त्यांना कोणीतरी सांगितलं की बा RPI कामगार संघटना ही या दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामध्ये ही सोशल पीडित लोकांसाठी कार्यरत आहे. तर ते आयुष्यमान आमचे जिल्हाध्यक्ष राजूभाऊ सूर्यवंशी यांच्याकडे पोहोचले आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही दिनांक 29 तारखेला संबंधित अधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि तात्काळ मीटिंग लावायला लावली. तर आज दिनांक 2 रोजी आमची जी बैठक होती ती संपन्न झालेली आहे. संबंधित जे कर्मचारी आहेत त्यांच्यावरती जो अन्याय झालेला होता त्या अन्यायाचा आज बैठकीमध्ये तोडगा निघून त्या संबंधित कंपनीने येत्या 20 सप्टेंबर 2025ला त्यांचं थकलेलं जे भुगतान आहे ते देण्याचं ठरवलेलं आहे आणि तसेच त्यांना कामावर देखील घेऊ असं देखील लेखी स्वरूपामध्ये या ठिकाणी दिलेलं आहे. तर मी सर्वप्रथम आयुष्यमान आमचे मार्गदर्शक राजूभाऊ सूर्यवंशी यांचं धन्यवाद करतो की त्यांनी तात्काळ आम्हाला फोन करून बोलवलं आणि तात्काळ मीटिंग घेऊन या कामगारांचे प्रश्न मार्गी लावण्यास सांगितलं.
मी SLC company supervisor. या लोकांचे ते पेमेंट जून, जुलै, ऑगस्टचे 18 दिवस असे टोटल 2 महिने 18 दिवस अटकले होते. तसेच भाऊकडे संपूर्ण गाठ अगर मी भाऊकडे पोहोचलो आणि भाऊंच्या संदर्भ कानावर टाकले. भाऊंनी सांगितलं की ठीक आहे म्हणून सण तुमचे पैसे तुम्हाला मिळून जातील, यांचेवाले गुप्तांचे अटकले ते 2 महिने 18 दिवसाचे हे पूर्ण मी मिळवून देणार आहे म्हणून सण असे भाऊंना सांगितले.
जातो देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नदी चालाया दे तू शक्तीचं वरदान. तुझ वीण कोटी जगाला माझ्या मनीची ठेवी जाण. घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.